नमस्कार माझ्या तरुण मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यायचं कारण असं की गेले चार पाच दिवस मी एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये फिरत आहे. तिथे गेल्यानंतरनं जे काही चित्र मला दिसलं ते पाहत असताना कळत न कळतपणे माझीच मुलगी माझ्या डोळ्यासमोरून येऊन गेली. तेव्हा कुठंतरी तुमच्याशी संवाद साधावा, हितगुज साधावं असं मला वाटलं. खरं तर हाय हॅलोची भाषा तुम्हाला समजते, हा नमस्कार तुमच्यापर्यंत जास्त पोचत नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. तरी पण तुमच्याशी हितगुज साधू इच्छिते, कारण की ज्या समाजामध्ये आपण वावरतो त्या समाजाचे काही नियम असतात. ज्या कुटुंबातून आपण बाहेर पडतो त्या कुटुंबाचे काही आचार विचार संस्कार असतात, त्याच्या काही मर्यादा असतात. त्या सर्वांचं पालन करून आपण समाजामध्ये वावरायला पाहिजे. तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु त्या स्वातंत्र्याचा स्वैराचार ह्या डोळ्यांनी पाहत असताना अत्यंत मनाला वेदना होतात. ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन दिलं गेलेलं आहे, ज्या कॉलेजमध्ये तुम्ही आता शिक्षण घेत आहात, त्या कॉलेजची फी बऱ्यापैकी तीन लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख आहे. मग आपल्या एका वर्षाची पाच लाखाची फी भरणारा बाप आपल्याला क्षणभरसुद्धा आठवत नाही आणि आपल्यासाठी वीस रुपयाची पाण्याची बॉटल घेऊन देणारा मित्र आपला जीव की प्राण होऊन जातो. मैत्रिणींनो, याचं कधी चिंतन केलं तुम्ही? याचा कधी विचार केलात तुम्ही? नक्की काय चुकतंय, कुठं चुकतंय ह्याचा थोडासा विचार व्हायला हवा. ह्या समाजामध्ये वावरत असताना, ह्या जगामध्ये वावरत असताना मी आत्ताच सांगितलं की ज्या कॅम्पसमध्ये मी गेले, तुम्हाला मैत्र मित्र आणि मैत्रिणी करायला बंधनं नाहीत. तुम्ही ते स्वइच्छेनं निवडू शकता. फक्त तुमच्या हितासाठी कोण आहे याचा विचार तुम्हाला करायला पाहिजे. ज्या वेळेला हे चित्र डोळ्यांनी पाहिलं, मित्र असायला कुणाचीच हरकत नाही. आज आम्ही पालक म्हणून थोडेसे अपडेट झालेलो आहोत. तुमच्या ह्या अपडेट संस्कृतीचा आम्ही स्वीकार केलेला आहे, नाकारतच नाही. परंतु तुम्ही मित्रमैत्रिणीमध्ये असताना तुमचे एक नाही, दहा नाही, शंभर मित्रमैत्रिणी असू द्या, तुमचा रोजचा हा ग्रुप हा नित्याचा असू द्यात, तो असण्याबद्दल आमची काहीच हरकत नाही. फक्त त्या असण्यामध्ये तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये न म्हणता मी गोळख्यामध्ये म्हणेल, त्या गोळख्यामध्ये वावरत असताना तुम्ही जे अंगचटीला येऊन बोलता, जे एकमेकांच्या अंगावरती थाप देऊन तुम्ही ब संवाद साधता, का आपल्याला एकमेकांच्या गळ्यात हात टाकल्याशिवाय बोलता येत नाही, संवाद साधता येत नाही? प्रत्येक दोन वाक्यानंतर तुम्ही जे एकमेकांना मिठी मारून बोलता, का तसा संवाद तुमचा होत नाही? या हृदयचे त्या हृदयी तसं पोचतच नाही का? फक्त पालक म्हणून आमचा याच एका गोष्टीला विरोध आहे. तुमच्या मैत्रीला, तुमच्या वावरण्याला, मोकळेपणाला, बिनधास्तपणाला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. फक्त हे जे तुम्ही एक स्त्री म्हणून, एक मुलगी म्हणून ज्या काही आपल्या मर्यादा आहेत त्याचं आपण पालन आपण स्वतः केलं पाहिजे आणि समोरच्याला निक्षून आपण त्या मर्यादा पाळण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. मैत्रिणींनो, आपल्या वाणीमध्ये ना आपल्या डोळ्यामध्ये जर धार असेल ना तर कोणाची हिंमत होणार नाही. परंतु आपणच आपल्या वाणीतली धार आणि डोळ्यातली लाचारी तयार ठेवली, त्याच्यामुळे कोणी येतो आणि आपल्याशी कसंही बोलून वागून जातो. सगळं झाल्यानंतर न पश्चाताप करण्यापेक्षा आधीच स्वा सावध व्हा. तुम्हाला पालक म्हणून हवं तेवढं स्वातंत्र्य दिलेलं आहे, पण त्या स्वातंत्र्याचा स्वैराचार मात्र तुम्ही होऊन देऊ नका. हे तुमच्या हातामध्ये आहे. सहज त्या मुलामुलींच्या गप्पांकडे पाहत असताना तुम त्यांचा छान हसून खेळून संवाद चालला होता, पण हसून खेळून संवादामध्ये मुलगा आपल्या मैत्रिणीला उचलून घेतो काय, पाठीवर घेऊन फिरतो काय, हे कितपत योग्य आहे मैत्रिणींनो? हे तुम्हाला तरी पटत आहे का? आपण कुठल्या कॅम्पसमध्ये आहोत? जरी त्या क्षणी तुम्हाला तिथे पाहण्यासाठी तुमचे आईवडील जरी नसले, त्या मुलाला आणि त्या मुलीला पाहत असताना न नकळतपणे माझीच मुलगी मग तिचा कॅम्पस माझ्या डोळ्यासमोरून गेला. कारण मी माझ्या मुलीसोबत चोवीस तास, बारा तास, त्या सहा तास, नऊ तास, आठ तास त्या कॅम्पसमध्ये राहू शकत नाही. मग ज्या वेळेला माझ्या नजरेआड जर अशा काही घटना घडत असेल याची कल्पनासुद्धा मला असणार नाही. म्हणून कोणी आपल्याला पाहत आहे, कोणी आपल्याला पाहत नाही हा विचार थोडासा बाजूला ठेवून माझी एक मुलगी म्हणून काय नैतिक जबाबदारी आहे, कारण तुमचा जो बाप आहे तो सगळ्या जगाशी भांडेल, तुमच्यासाठी तो सगळ्या जगाशी भांडायला तयार होईल, परंतु तुमच्याशी भांडत असताना तो कधीच जिंकणार नाही. कारण तुमच्याशी भांडताना त्याने आधीच हार पत्करलेली असते. त्यांनी स्वतःच हात त्याचे टेकलेले असतात की माझ्या संस्कारामध्ये काहीतरी बिघाड झाला का, मी संस्कार देताना कुठं काहीतरी चुकलो गेलो का, याचा तो विचार करत तो थकून गेलेला असतो. म्हणून जो तुमच्यासाठी लढत आहे, अहो आजही तुम्ही तुम्ही एकवीस वर्षात झालात तरी पाठीवर मिरवायला बापाला लाज वाटणार नाही, तुम्हाला उचलून घ्यायला बापाला लाज वाटणार नाही, बापाच्या अंगाखांद्यावर खेळताना तुम्हालाही लाज वाटली नाही पाहिजे. परंतु आपण बापासमोर मर्यादा पाळल्याचं सोंग आणतो, बापासमोर हसून खेळून आपण बोलत नाही मैत्रिणींनो, आणि आपण त्या कधी न पाहिलेल्या, कधी आत्ता अचानक ओळख झालेल्या, आत्ताशी कुठं नातं जुळू रुजू पाहतंय, फुलू पाहतंय, त्या व्यक्तीवरती एवढा विश्वास ठेवता.
ज्या बापासोबत तुम्ही वयाची एकवीस वर्ष घालवली त्या बापावर तुम्हाला विश्वास ठेवता येत नाही, त्याच्या निवडीवर तुम्हाला विश्वास ठेवता येत नाही. आणि ज्या ज्यानं तुमच्यासाठी काही क्षण दिले, काही गोष्टी तुमच्यासाठी दहा वीस रुपयाच्या आणून दिला, तुम्ही त्यासाठी जीव ओळून तयार टाकायला तयार होता, त्या व्यक्तीसाठी तुमच्या जन्मदात्या बापाशी तुम्ही भांडायला तयार होता, याचा कुठंतरी विचार झाला पाहिजे. हे सांगण्यासाठी मुद्दामूनच आज मी सुद्धा आवरून तुमच्यासमोर आहे, कारण एक पालक म्हणून आम्ही तुम्हाला तुमच्या राहणीमानाबद्दल कोणतंही बंधन घालत नाही. तुम्हाला आवडेल तसं राहा, तुम्हाला जे पटतंय तसं तुम्ही वागा, फक्त ह्या स्वातंत्र्याचा स्वैराचार होऊ देऊ नका. तुमच्या एका चुकीमुळे तुमच्या आईबापाची मान खाली जाणार नाही याची फक्त काळजी घ्या. ह्या तुमच्या मित्रपरिवारावर वावरताना तुमच्या डोळ्यातली चमक पाहून पुढच्या व्यक्तीला दोन पावलं मागे थांबावंच वाटलं पाहिजे. तुमच्याशी बोलताना त्याने विचारपूर्वक तुमच्याशी बोललं पाहिजे, तुमच्याशी अंगचटीला येताना त्याचे हात थरथरले पाहिजे. हा जो शरीर देहबोलीचं जे आहे ते तुम्हाला पाळता आलं पाहिजे, तुम्हाला सांभाळता आलं पाहिजे. मग असू द्यात की तुमचे मित्र हजारोंनी असू द्यात, आमची ना मात्र नाही. फक्त त्या वामध्ये वावरताना स्वतःच्या मर्यादा ओळखा, तिथे मात्र लाचारी पत्करू नका, कारण तुमच्या एका लाचा लाचारीपणामुळे तुमच्या बापाचं संपूर्ण आयुष्य पणाला लागणार आहे. त्यामुळे आजच्या पुरता हा एकच विचार घ्या, तुमची मैत्री, तुमचे मित्र, तुमचे मैत्रिणी याच्याबद्दल आमची ना नाही मैत्रिणींनो. फक्त त्याची निवड करताना स्वतःचं चारित्र्य सांभाळता येईल, स्वतःच्या मर्यादा स्वतःला पहिल्यांदा सांभाळता येईल याचा थोडासा विचार करा आणि त्याचा निर्धार करून तसे वागा. हे पालक म्हणून एक कळकळीची विनंती तुम्हाला राहील. भेटूया आपण लवकरच पुन्हा एकदा. Thank you.